नमस्कार, मी जयश्री फडतरे. ग्रामसॉफ्ट ऑफिसमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसॉफ्ट संगणक प्रणालीमध्ये नमुना 8ची माहिती कशी भरावी किंवा नमुना 9ची माहिती कशी भरावी, नमुना 10ची माहिती कशी भरावी किंवा वेगवेगळ्या प्रकारचे दाखले उतार्यांची माहिती आपण पाहिलेली आहे. हे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला Gramsoft Online हा चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ग्रामपंचायतींमध्ये मूल्यवर्धित कर आकारणी करण्यासाठी सूत्र क्रमांक क आणि सूत्र ख हे नेमकं कुठल्या ग्रामपंचायतीमध्ये वापरलं जाणार आहे. 2015 साली आपल्याकडे मूल्यवर्धित कर आकारणी आली, तेव्हापासून आजपर्यंत बऱ्याच ग्रामपंचायतींमध्ये मूल्यवर्धित कर आकारणी केली गेली, परंतु आजही काही ग्रामपंचायतींमध्ये याबद्दल शंका आहे की आपल्या ग्रामपंचायतला नक्की कोणतं सूत्र लागू होतं. हे सविस्तर पाहण्यासाठी आज आपण पाहणार आहोत की कोणत्या ग्रामपंचायतीमध्ये सूत्र क चा वापर करून मूल्यवर्धित कर आकारणी करावी किंवा सूत्र ख चा वापर करून मूल्यवर्धित कर आकारणी करावी. त्यासाठी आपण सर्वप्रथम पाहूया 2015च्या GR मध्ये सूत्र क काय आहे आणि सूत्र ख काय आहे. इथे समोर आपल्याला स्क्रीनवर दिसतंय सूत्र क, इमारतीचे भांडवली मूल्य बरोबर इमारतीचे क्षेत्रफळ गुणिले जमिनीचे वार्षिक मूल्य दर, इमारतीचे क्षेत्रफळ गुणिले इमारतीच्या बांधकाम प्रकारानुसार बांधकामाचे दर गुणिले घसारा गुणिले भारांक. आणि सूत्र ख आहे इमारतीचे भांडवली मूल्य बरोबर इमारतीचे क्षेत्रफळ गुणिले इमारतीचे वार्षिक मूल्य दर गुणिले घसारा गुणिले भारांक. आता या दोन्ही सूत्रांमध्ये इमारतीचे क्षेत्रफळ, घसारा आणि भारांक ह्या तिन्ही गोष्टी समान आहेत. यामध्ये फरक आहे तो म्हणजे सूत्र क मध्ये सांगितलेलं आहे जमिनीचे वार्षिक मूल्य दर आणि इमारतीच्या बांधकाम प्रकारानुसार बांधकामाचे दर, आणि सूत्र ख मध्ये मात्र सांगितलेलं आहे इमारतीचे वार्षिक मूल्य दर. इथे महत्त्वाचा फरक म्हणजे सूत्र क मध्ये जमिनीचे वार्षिक मूल्य दर आणि सूत्र ख मध्ये इमारतीचे वार्षिक मूल्य दर ह्या दोन दरांमध्ये नेमका फरक आहे. आणि तो फरक जर आपल्याला समजला तर आपल्याला समजेल की आपल्या ग्रामपंचायतीसाठी नक्की कोणतं सूत्र लागू आहे. आता ते पाहण्यासाठी आपण एक काम करूया. उदाहरण म्हणून काही ग्रामपंचायतींचे जमिनीचे दर आणि काही ग्रामपंचायतींचे इमारतीचे वार्षिक मूल्य दर आपण पाहूया. त्यासाठी आपण IGR महाराष्ट्राच्या वेबसाईटवर जाऊ.
आपण आता igrmaharashtra.gov.in या वेबसाईटवर आलोय. इथे मी 2024-25साठी हवेली तालुक्यातले अहिरे गावाचे दर ओपन केलेले आहेत. इथे जर आपण पाहिलं तर आपल्याला हायवेवरील जमिनी, गावठाणातील मिळकती किंवा ऊस शेती, औद्योगिक जमिनी याप्रमाणे जमिनीचे दर उपलब्ध झालेले आहेत. तसेच मी इथे हवेली तालुक्यातली दुसरी ग्रामपंचायत बघते. हवेली तालुक्यातली औंध गावाचे मी इथे दर ओपन केलेले आहेत. इथे जर आपण पाहिलं तर आपल्याला खुली जमीन, निवासी सदनिका, ऑफिसेस, दुकाने आणि औद्योगिक या पद्धतीने दर उपलब्ध झालेले दिसत आहेत. म्हणजेच जर काही शहरालगतच्या मोठ्या ग्रामपंचायती असतील तर त्यांच्यासाठी इमारतीचे रेडी रेकनरचे दर IGR महाराष्ट्राच्या साईटवर उपलब्ध आहेत आणि काही ग्रामीण एरियातल्या छोट्या ग्रामपंचायती असतील तर त्यासाठी फक्त जमिनीचे दर उपलब्ध आहेत. हा महत्त्वाचा फरक आहे, कारण ज्या ग्रामपंचायतींसाठी फक्त जमिनीचे दर उपलब्ध आहे त्या ग्रामपंचायतींची मूल्यवर्धित कर आकारणी करत असताना आपल्याला जमिनीचे दर आणि इमारतीच्या बांधकाम प्रकारानुसार बांधकामाचे दर विचारात घ्यायचे आणि ज्या ग्रामपंचायतींचे इमारतींचे रेडी रेकनरचे दर उपलब्ध असतील, म्हणजेच आता इथे आपण जर पाहिलं तर औंध ग्रामपंचायतीसाठी इमारतींचे रेडी रेकनरचे दर उपलब्ध आहेत. या ग्रामपंचायतीची मूल्यवर्धित कर आकारणी जर करायची असेल तर आपल्याला सूत्र ख म्हणजेच इमारतीचे वार्षिक मूल्य दर विचारात घ्यावे लागतील आणि अहिरे गावाचे जर का आपल्याला मूल्यवर्धित कर आकारणी करायची असेल तर इथे इमारतीचे वार्षिक मूल्य दर उपलब्ध नाहीत, फक्त जमिनीचे वार्षिक मूल्य दर उपलब्ध आहेत. म्हणून या ग्रामपंचायतीची जर का आपल्याला मूल्यवर्धित कर आकारणी करायची असेल तर इथे जमिनीचे दर आणि बांधकामाचे दर विचारात घेणं गरजेचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला इथे बांधकामाचा दराचा जो GR आहे तो ओपन करून दाखवते. इथे जर आपण बघितलं तर बांधकाम प्रकारानुसार बांधकामाचे दर डिक्लेअर झालेले आहेत प्रत्येक तालुक्यासाठी. ओके, RCC बांधकाम, इतर पक्के बांधकाम, अर्ध पक्के बांधकाम, कच्चे बांधकाम. या बांधकाम दराचा वापर आपल्याला कुठे करायचा आहे तर सूत्र क मध्ये, म्हणजेच ज्या ग्रामपंचायतीसाठी इमारतीचे रेडी रेकनरचे दर उपलब्ध नाही त्या ग्रामपंचायतीची मूल्यवर्धित कर आकारणी करत असताना आपल्याला जमिनीचे दर आणि बांधकामाचे दर विचारात घ्यायचे. हे घेऊन आपण मूल्यवर्धित कर आकारणी करू शकतो.
सो सगळ्यांना समजलं असेल की आपल्याला नक्की सूत्र क कधी वापरायचंय आणि सूत्र ख कधी वापरायचंय हे आपण उदाहरणासह सांगितलेलं आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमचा Gramsoft Online हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती आपण जास्तीत जास्त ग्रामपंचायतींपर्यंत पाठवा. तसेच ग्रामपंचायतीची मूल्यवर्धित कर आकारणी, 1 ते 33 नमुने, सर्व प्रकारचे दाखले उतारे किंवा ग्रामपंचायतीचं दप्तरी कामकाज कमीत कमी वेळेत अधिनियमाप्रमाणे अचूक व्हावे यासाठी किंवा आपली ग्रामपंचायत संपूर्ण पेपरलेस करण्यासाठी जास्तीत जास्त ग्रामपंचायतींनी ग्रामसॉफ्ट संगणक प्रणालीचा वापर करावा. ग्रामसॉफ्ट संगणक प्रणालीच्या अधिक माहितीसाठी आमच्या अधिकृत प्रतिनिधींशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.